ग्रामस्थ यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सातारा जिल्ह्यातील भाजपचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा सत्कार आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. ज्याप्रमाणे भाजपने नगरपालिका जिंकली, त्याचप्रमाणे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीतही सर्व नेते आणि कार्यकर्त्यांच्या कष्टाने साताऱ्यावर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकेल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. साताऱ्यातील नागरी भागातील जनतेने जो विश्वास दाखवला त्याला पात्र ठरत भाजपा सरकार शहराचा चेहरामोहरा बदलून टाकेल, अशी ग्वाही त्यांनी दिली. विकास कामांसाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, मात्र कामात पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा ठेवा, अशा सूचना त्यांनी या नगराध्यक्षांना केल्या. आपण जनतेच्या पैशाचे विश्वस्त आहोत असा विचार करून काम केलं तर 5 वर्षांनंतर मतं मागायला जाण्याचीही गरज पडणार नाही, असं ते म्हणाले. राज्यातील 29 महानगरपालिका.